नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहावयास मिळणार आहे. कारण मित्रांनो, आतापर्यंत आपण ज्या चमत्काराची वाट बघत होतो अगदी उत्सुकतेने तो चमत्कार आता आपल्याला मालिकेमध्ये घडताना दिसणार आहे. कारण आतापर्यंत इथे सायली आणि प्रतिमा यांचं जे घट्ट आणि प्रेमळ नात असतं ते सतत सगळ्या कुटुंबासमोर येत असतं, परंतु कोणालाही इथे कल कल्पना नसते की खरंच जे नातं इतकं आपल्याला दृढ दिसतंय ते रक्ताचं नाही असं सगळ्यांना समजलेलं असूनही आता जेव्हा सगळ्यांसमोर रक्ताचं नातं हे सिद्ध होणार, सायली ही प्रतिमाचीच मुलगी आणि रविराजांचीच मुलगी आहे हे जेव्हा आता सगळ्यांसमोर येणार तेव्हा सगळ्यांना आता मोठा आश्चर्याचा धक्काच बसणार आहे. कारण जेव्हा इथे प्रतिमा ही मधुभाऊंची भेट घेते आणि मधुभाऊंकडून जेव्हा सर्व सत्याचा उलगडा दिवा होतो तेव्हा इथे कोणालाही हे अगदी न पटणारं परंतु एक सत्य अगदी कुटुंबासमोर आलेलं असतं, सायली ही प्रतिमाचीच मुलगी आहे हे सगळ्यांसमोर आता सिद्ध झालेलं असतं. तर हे कसं, त्यासाठी हा व्हिडिओ आपण पूर्णपणे पाहूया. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण मालिकेत पाहत होतो की सायलीने अगदी सगळ्यांना खुश करण्यासाठी छान असा स्वयंपाक बनवून आजच्या भागात चांगले खेळ देखील खेळलेले असतात. त्यामुळे इथे सगळ्या जोड्या या बाद ठरतात, रक्ताची सगळी नाती फेलच ठरतात प्रतिमा आणि सायलीच्या प्रेमापुढे, कारण त्या दोघींचंही प्रेम इतकं अतूट असतं की त्या दोघींची ही जोडी आता एकमेकींना न बघता कपाळावर एकमेकींच्या अगदी मध्यभागी टिकली लावण्यामध्ये यशस्वी झालेली असते. आणि असं आश्चर्य प्रत्येकालाच असतं, म्हणून आता सगळेजण त्यांचे कौतुकही करतात. नंतर हा सगळा गेम वगैरे संपल्यानंतर रविराज आणि प्रतिमा दोघेजणही आपल्या घरी जातात. सगळेजण खूप आनंदात असतात. सुभेदार किल्लेदार कुटुंब अगदी रिफ्रेश झालेलं असत, कारण सायलीने हा जो काही प्लॅन केलेला असतो तो प्लॅनिंग अगदी सगळ्यांना यशस्वी ठरल्यासारखा वाटतो. प्रतिमा ही सायलीचे आभार मानून तिकडून निघून गेलेली असते. आता घरी गेल्यानंतर प्रतिमा आणि रविराज दोघेजण जरा बसतात, त्यांना सुमन पाणी आणून देते. ते पाणी वगैरे पिऊन शांत बसतात. तेव्हा मग आता सुमन ही गेल्यानंतर आता प्रतिमा ही रविराजला म्हणते की रविराज, तुम्हाला काय वाटतंय आजच्या दिवसामधून? तेव्हा रविराज म्हणतात की काय वाटतंय, खरंच खूप बरं वाटलं, म्हणजे मला ना पूर्वीचे दिवस आठवले. प्रतिमा आपली आपली ना मुलं लहान होती, अर्जुन लहान होती, तन्वी लहान होते, सगळेजण आपण ना पूर्वी अशीच मजा करायचो ला माहिती आहे. तेव्हा मग प्रतिमा म्हणते की नाही हो, मला ना आठवत आहे पूर्वी काय घडायचं ते, परंतु मला इतकं जरूर कळतंय की आता जे काही घडतंय ना ते खरं खूप चांगलं होत आहे. सायलीने आजचा जो काही प्लॅन केला ना तो खरंच खूप चांगला प्लॅनिंग केलाय. खरंच मला आज खूप बरं वाटलं, कित्येक दिवसानंतर तरी मला असं वाटलं की खूप छान आनंदात आहे मी. तेव्हा मग रविराज म्हणतो की हो अगमा, म्हणून तर जेव्हा सायलीने खेळाचा विचार काढला ना त्यावेळेला मी नकार दिला नाही, कारण तुझी उत्सुकता त्यावेळेला मी पाहिली आणि म्हणूनच मी नकार नाही दिला आणि सगळेजण आम्ही तयार झालो. तेव्हा त्यावर प्रतिमा म्हणते की हो बरं झालं रविराज, त्यावेळेला तुम्ही माझी साथ दिलात नाही तर हे सगळं प्लॅनिंग होणं शक्यच नव्हतं. आज किती मजा आली आहे. आणि प्रतिमा असं बोलून बोलून सारखं सारखंच आपलं साहित सायलीच कौतुक करत असते. आणि हे मात्र पाहून रविराज राज जरा तिच्याकडे एकदम बघतच राहतो. तेव्हा मग आता प्रतिमा म्हणते की तुम्हाला माहिती आहे का रविराज, आज मला किती छान वाटलंय ते. तेव्हा ते म्हणतात, रविराज म्हणतो की हो प्रतिमा, मला समजलंय आज तुला खूप आनंद झालाय. खरं तर एखाद्या गोष्टीला नजर लागू नये असंच आज घडलं बरोबर ना. तेव्हा मग ती म्हणते की रविराज, मला तसं म्हणायचं नाहीये, खरं आहे ना की अशा सगळ्या गोष्टी किती आनंदाने आज पार पडल्या आणि सायली आणि मी आज किती आनंदात होतो. तुम्हाला माहिती आहे सायली यांनी माझ्यामध्ये ना आज एक छोटासा संवाद झाला, ज्यामध्ये सायलीचंही कुटुंब तिला माहीत नव्हतं आणि माझं कुटुंब हे मी भूतकाळामध्ये विसरून गेल्यामुळे मला काय आहे ते माहीत नाही, परंतु मी आता सगळ्या लोकांमध्ये आल्यानंतर मला एक जरूर कळतं की हो, हे माझंच कुटुंब आहे आणि या कुटुंबाची नाळ माझ्याशी जोडली गेली आहे. परंतु ती बिचारी सायली ती तर अनाथ आहे हो, तिची सगळी पाटी कोरी आहे, तिला तिचे आई वडील कोणीही माहीत नाहीत. परंतु अशी मुलगी आपल्या अर्जुनच्या आयुष्यात आली आणि खर खरंच खूप चांगलं घडलंय. मला तरी वाटतंय की सायली खरंच खूप चांगली मुलगी आहे आणि आपल्या अर्जुनला तिची साथ लाभली ना याचंही मला खूप हेवा वाटतो. परंतु इथे आता रविराज हा अर्जुनसाठी खुश असतोच, पण त्याच्या त्याची जी मुलगी आहे तन्वी, तिच्या गोष्टींकडे तो अजिबातच दुर्लक्ष करू शकत नसतो. त्यामुळे त्याचा चेहरा जरासा पडतो आणि नंतर मग जे काही गेम्स ते खेळलेले असतात त्या गेम्सबद्दल त्याला आठवण येते. जेव्हा सगळेजण खेळतात, तन्वी आणि रविराज देखील खेळतात, परंतु तन्वी आणि रविराजच्या बापलेकीच्या नात्यामध्येही जेवढा ताळमेळ नसतो तेवढा ताळमेळ हा सायली आणि प्रतिमाच्या नात्यात आहे हे त्याला आज दिसून आलेलं असतं. तेव्हा मग आता तो सरळ बोलून दाखवतो की हो ग प्रतिमा, तुझं म्हणणं अगदी योग्यच आहे बरं का, तुझं आणि सायलीच बॉन्डिंग अगदी छान आहे बरं का, कितीही काही झालं तरीही तुमचं नातं हे अगदी छान वाटतंय मला, कारण तुम्ही जो काही आजचा गेम खेळलात ना तो अगदी उत्तम होता, परंतु इतकं सगळं कसं घडू शकतं याच्यावर त्यावेळेला माझा विश्वासच बसला नव्हता. परंतु जेव्हा तुम्ही गेम खेळलात ना तेव्हा मला जाणवलं की खरंच काहीतरी वेगळंच आहे. मग रविराज विचारतो की बरं मला एक गोष्ट सांग की हे सगळं कसं म्हणजे कसं झालं हे सगळं, तिथे मी तुला काही विचारलं नाही, परंतु आता मी तुला विचारतो की हे सगळं कसं काय शक्य झालं, तू हे कसं करू शकलीस. तेव्हा मात्र प्रतिमाला स्वतःचे जुने दिवस आठवायला लागतात आणि ते आठवून ती जराशी घाबरल्यासारखी होते. तेव्हा रविराज म्हणतो की काय ग प्रतिमा, कुठे हरवलीस, काय झालं? तेव्हा ती म्हणते की रविराज काही नाही, मला थोड्या वेळाकरता माझे अगोदरचे दिवस आठवले, ज्यावेळेला सायलीने मला सगळ्या माणसांमध्ये आणलं होतं आणि तिने सगळ्या गोष्टी माझ्यासमोर उलगडल्या होत्या आणि तिने खरंच एखाद्या आईप्रमाणे मला सांभाळलं होतं आणि सगळ्या गोष्टी माझ्या अगदी समोर येतात आणि तुम्हाला माहितीये तेव्हापासूनच मला असं जाणवतं की सायली आणि माझं नातं ना काहीतरी वेगळं आहे, आमच्या नात्यात काहीतरी स्पेशल आहे, असं प्रत्येक वेळेला मला जाणवत राहतं. त्यावेळेला मग रविराज म्हणतो की हो अगदी बरोबर आहे, परंतु तू मला सांगितलं नाहीस की तुम्ही हा गेम कशी काय तू जिंकलीस, म्हणजे तू अगदी योग्य तिच्या कपाळावर मध्यभागी कशी काय टिकली लावलीस. त्यावेळेला आता लगेच ती सांगायला लागते की हो मला ना त्यावेळेला भास झाला, म्हणजे माझ्यासमोर सायलीची प्रतिमा उभी राहिली आणि ती समोर उभी आहे आणि ती माझ्याकडे बघती आणि मी तिच्याकडे बघते असं समजूनच मी तिला टिकली लावली होती. आणि त्यामध्ये मला एकच गोष्ट जाणवते की अर्जुन जे काही बोलला ते चुकीचा बोलला नव्हता. मला असं वाटतंय प्रतिमा अर्जुन आज जे काही बोलणारा त्याच्यावर विचार करण्यासारखा आहे. कारण तो पटकन म्हणाला की प्रतिमा त्या आणि सायली दोघींमधलंही नातं अगदी वेगळं आहे, अगदी मायलेकी सारखं आणि कुठल्याही गोष्टी ज्या असतात त्या गोष्टी या दोघींच्याही सेम असतात. म्हणजे खाणं बनवण्याची, जेवण बनवण्याची पद्धत म्हणा किंवा दोघींच्या हाताची चव म्हणा म्हणा किंवा तुला माहिती आहे प्रतिमा, तू जेव्हा नव्हतीस म्हणजे तू आमच्यापासून लांब होतीस त्यावेळेला सायली आमच्याबरोबर असायची आणि सायली ज्या वेळेला गणपतीला म्हणा किंवा कोणत्याही सणाला म्हणा जशी पूजा करायची ना, जशी देव मंडपात किंवा कुठेही देवघरात पूजा करते ना तशी तुझी पूजा सेम असायची आणि सेम तुझ्या तुझी तू जे वागतेस ना प्रतिमा, तुझा भास हा आम्हाला सायलीमध्ये द्यावेचा माझाच नाही गमलाच नाही वाटायचं. पूर्णाजी देखील हेच बोलून दाखवायच्या, घरातील प्रत्येक जण हेच म्हणायचं की सायलीमध्ये ना प्रतिमा असल्याचा भास होत आहे. नेमकं हे सगळं काय आहे असा विचार सगळेजण करायचे. त्याच वेळेला मग इथे आता प्रतिमाला हे ऐकल्यानंतर आनंदच होतो. ती म्हणते की हो ना, खरंच आम्हाला असं वाटतं की सायली आणि माझं बॉन्डिंग ना काहीतरी वेगळंच आहे, आमचं नातं काहीतरी वेगळंच आहे आणि खरंच मला त्या मुलीबद्दल खूप आपुलकी वाटते. आता रविराजला मात्र एका ठिकाणी थोडं शांत असल्यासारखं वाटतं, तो गप्प बसतो, कारण त्याला एका वेळेत आपली मुलगी प्रिया देखील आठवते. तेव्हा आता प्रतिमाला तो म्हणतो की हे बघ, काही असलं सायली आणि तुझं नातं कितीही घट्ट असलं तरीही मला एक गोष्ट मात्र सांगायची आहे, ते म्हणजे सायलीच्या बद्दल माझ्या मनामधून पूर्णपणे अडी अजूनही गेलेली नाही. काही झालं तरीही सायलीमुळे माझ्या तन्वीला किती त्रास भोगावा लागलाय हे मी विसरू शकत नाहीये. जे काही झालंय ते फक्त सायलीमुळे झालंय आणि अर्जुनमुळे, त्यामुळे किती काही झालं तरी मनातली अडी काही केल जात नाही. त्या दिवशी कीर्तन होतं तेव्हा तिने दोन्ही घरांना एकत्र करण्याचं काम यात केलं. सगळं घर एकत्र झालं, आज आपण एकत्र जमलो, परंतु सायलीच्या मनाबद्दल थोडासा का होईना राग अजूनही माझ्या मनात आहे प्रतिमा, म्हणूनही मी इतका विचार करू शकत नाही. मी तेवढ्यात तेवढं भागू शकतो. अगदी म्हणजे मला पूर्वी सायली आपल्या मुलगी असल्यासारखीच वाटायची, परंतु आता आता मात्र थोडाफार तिच्याबद्दल राग घेतो की आपल्या तन्वीबरोबर ती कशी वागतीये. तन्वीच्या दुःखाच आतापर्यंतच मोठं कारण म्हणजे ती सायलीच आहे असं मला वाटतं असं म्हणून आता सायलीबद्दल रविराज हा बोलत चाललेला असतो आणि तो म्हणतो की मला वाटतं की माझी मुलगी ही आता तर सुखात आहे, परंतु काही गोष्टींमुळे अर्जुन किंवा सायलीमुळे ती अजूनही दुखावली जाते, म्हणूनच मला तिचा थोडासा तरी राग येतोच असं रविराज बोलून दाखवतो. तेव्हा प्रतिमा म्हणते की हे बघा काय येणार रविराज, काही झालं तरीही तुम्ही सायलीबद्दल असा विचार करताय हे मला नाही आवडत, कारण सायली खरंच खूप चांगली मुलगी आहे. आतापर्यंत तिने जे काही केलंय ना ते फक्त आणि फक्त कुटुंबासाठी केलंय, तुम्हाला माहीत नसेल, परंतु अश्विनने आणि प्रियाने जे काही लग्न केलंय ते सायली किंवा अर्जुन कोणाला माहीत नव्हतं.
तुम्हा तिघांनाही याबद्दल काहीही माहिती नव्हतं आणि म्हणूनच आता मी तुम्हाला एकच गोष्ट सांगते की खरंच असा सायली आपल्या तन्वीच्या दुःखाचा विचार कधीच करू शकत नाही. जी मुलगी सगळं घर म्हणजेच आपल हे आपल्या तन्वीच माहेर आहे, माहेर आणि सासर जोडून ठेवण्याचा प्रयत्न जी मुलगी करू शकते ती मुलगी असं नाही वागू शकत. आणि मला तरी असंच वाटत की आतापर्यंत सायलीने जे काही केले फक्त आणि फक्त कुटुंबासाठी आणि आपल्या अर्जुनसाठीही तीच योग्य आहे, श्रेष्ठ आहे. आजच्याच गेममध्ये आपण बघितलं ना अर्जुन आणि सायली एकमेकांसाठी कसे पूरक आहेत ते. म्हणूनच मला असं वाटतं की आपण उगीचच कोणताही चुकीचा विचार करायला नको. सायली आणि अर्जुन हे एकमेकांसाठीच बनले आहेत. आता हे आपण सगळ्यांनीही आपण एक्सेप्ट केलं पाहिजे असं ती बोलून दाखवते आणि तिला तिचे जुनेही दिवस आठवतात. त्यामध्ये ती म्हणते की सायलीसारखी मुलगी ही अगदी निस्वार्थी आहे. त्या बिचारीला आश्रमात वाढलेली असल्यामुळे कोणाचंही प्रेम मिळाले नाही. आपली कुटुंब तिच्यासाठी अगदी तीच विश्व आहेत आणि आपणच त्या मुलीला नाही जपलं पाहिजे का? ज्या मुलीने मला तुमच्या या कुटुंबात आणलं, पुन्हा तुम्हाला आणि मला एकमेकांच्या आयुष्यामध्ये आणलं, अशा मुलीला आपण कसं बरं चुकीचं ठरवू शकतो? म्हणून मला असं वाटतंय की हे बघा रविराज, आपण ना या वेळेला काही झालं तरीही सायलीला thank you म्हणलंच पाहिजे. म्हणून आता रविराजांचा बरोबर प्रतिमा ही दुसऱ्या दिवशी सुभेदारांच्या घरी आलेली असते आणि त्याच वेळेला इथे तिला प्रश्न पडलेला असतो की मधुभाऊ इतका दिवस गेला केला, परंतु मधुभाऊ एकदाही समोर आले नाहीत. म्हणून ती विचार करते की इतक्या सगळ्या गोष्टी माझ्या आणि सायलीच्या सेम आहेत, मला मधुभाऊंबद्दल सायलीशी बोलायला हवं. म्हणून आता सायलीला भेटायला म्हणून प्रतिमा हत्या जाते, तिचे आभारही मानते, परंतु इथे प्रिया बघत राहते, कारण माझी आई म्हणजेच ही अर्ध्या डोक्याची बाई ही माझ्याशी काही न बोलता थेट या सायलीशी बोलायला गेली, असं नेमकं काय असेल तिच्या मनामध्ये, असं नेमकं या सायली बरोबर काय बोलायचं असेल, असा विचार तिथेच प्रिया उभी राहून करते आणि म्हणते की नाही, या दोघींवर मला लक्ष ठेवलं पाहिजे. काही झालं तरीही अर्ध्या मेंदूची बाही काहीतरी या सायलीच्या पुढ्यात बरळायला नको म्हणजे झालं, असा विचार ती करते. त्यावेळेला आता मधुभाऊ हे त्यांच्या खोलीत आहेत की नाही हे बघण्यासाठी सायली गेलेली असते आणि सायली आता मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ तुम्ही आहात ना रूममध्ये? तेव्हा ते म्हणतात की हो ग साऊबाळा, मी कुठे चाललोय, तू मला इथेच राहायला सांगितले, तुझ्या उपमाचा मी ताबेदार आहे की नाही बाळा, तू आणि जावई बापूंनी मला सांगितलं म्हणून मी इथेच थांबलोय, मी कुठे जाणार आहे ग, असं म्हटल्यावर सायली हसते आणि म्हणते मधुभाऊ घरात जो काही काल कार्यक्रम झाला ना त्यावरून तुम्हाला आपल्या प्रतिमा त्या माहिती आहेत ना, त्या तुम्हाला भेटायला आलात, काल तुम्ही दिसला नाहीत ना, म्हणून आज खास तुमची चौकशी करण्यासाठी ते आलेले आहेत. तेव्हा आता इथे प्रतिमा ही बाहेरच उभी असते आणि मग मधुभाऊ म्हणतात की हो हरकत नाही ना तन्वीची आई ना प्रतिमा म्हणजे, तेव्हा ती म्हणते की हो तन्वीची आई. तेव्हा मग आता इथे लगेच पुढे सायली म्हणते की बरं प्रतिमा हत्या आणि मधुभाऊ तिघांना गप्पा मारा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला करून आणते. असं म्हणून आता सायली ही तिकडून निघून जाते आणि नंतर प्रतिमा ही मधुभाऊंना म्हणते की मी तुम्हाला खरं तर काय बोलू, मी मधुभाऊच म्हणते तुम्हाला नमस्कार, कसे आहात तुम्ही? त्यावेळेला आता मधुभाऊ म्हणतात की हो नमस्कार ताई, मी अगदी व्यवस्थित आहे, तुमची तब्येत कशी म्हणते, डॉक्टरची ट्रीटमेंट वगैरे व्यवस्थित चालू आहे ना? तेव्हा मग प्रतिमा म्हणते की हो अगदी व्यवस्थित आणि पूर्वीपेक्षा फारच चांगले बदल घडून आलेले आहेत. असं आता म्हटल्याबरोबर ते म्हणतात की हो खरंच खूप चांगलं आहे, देवाचे आभार, बाकी काय सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित घडतायत, खरंच खूप बरं वाटतंय. सावलाही तुमच्याबद्दल खूप वाटतं. हो साऊ, पण माझी प्रत्येक वेळेला तुमच्याबद्दल खूप गप्पा मारत असते, तुमच्या प्रत्येक वेळेला चांगलं व्हावं अशीच तिची देवाकडे प्रार्थना असते. तेव्हा मग आता प्रतिमा म्हणते की हो तेच आहे आणि त्याचबद्दल मला बोलायचं आहे सायलीबद्दल. तर प्रतिमा म्हणते की मधुभाऊ मला सांगा तुमची तब्येत ठीक आहे ना? तेव्हा मग ते म्हणतात की हो अगदी ठणठणी येतं, काय आहे मी इथे मुलीच्या घरी राहिलोय, तिच्या सासरी राहिलोय, जरासा संकोच वाटतो हो, बाकी काही नाही, कारण मुलीच्या सासरी राहणं असं योग्य वाटत नाहीये मला. तेव्हा मग ती म्हणते की नाही काय आहे ना, काही झालं तरीही हे मधुभाऊ हा योग्य निर्णय अर्जुन आणि सायलीने घेतलाय, त्यामुळे प्लीज तुम्ही जरासाही संकोच न बाळगता इथे राहा, मला कळतंय. तेव्हा मात्र इथे आता घडलेल्या गोष्टी मधुभाऊंना आठवतात आणि त्यांचा चेहरा जरासा पडतो. तेव्हा मग आता प्रतिमा म्हणते की मधुभाऊ काय झालं, बोलता बोलता अगदी आनंदात असतानाच तुमचा चेहरा बरं का पडला? तेव्हा मग आता मधुभाऊ सांगतात की काही नाही, सगळं अगदी व्यवस्थित आहे, परंतु तुम्ही बोला ना काय काम काढलं? तेव्हा मग आता ती म्हणते की हो तुमच्याकडे चौकशीच करायची होती तुमची, परंतु ना मला एक गोष्ट विचारायची होती, म्हणजे सायलीबद्दल खरंच मलाही असं मनापासून वाटतं की तिचं आणि माझं नातं ना काहीतरी वेगळंच आहे, आम्ही आमच्या दोघींचं कनेक्शन आहे ना काहीतरी वेगळंच आहे. तेव्हा मग आता इथे मधुभाऊ म्हणतात की हा खरं तर प्रतिमा ताई मलाही तेच म्हणायचं आहे की तुमच्या दोघींचंही तुम्ही एकमेकींबद्दल ज्या आतुरतेने ज्या मायेने बोलता ना तुमचं नातं मलाही फार वेगळं वाटतं. तेव्हा हे ऐकून प्रतिमालाही आनंद झालेला असतो. मग प्रतिभा म्हणते की मला जरा तुम्ही प्लीज सांगाल का की म्हणजे कसं आहे सायली आणि तुमच्या आश्रमात सायली कशी आली, तिच्या भूतकाळाबद्दल तुम्ही मला सांगाल का, कारण मी इथे या घरात आली आहे, हे खरं तर माझं माहेर, परंतु पूर्वीपासून म्हणजे जे काही घडलंय त्यानंतर माझ्या मला लहानपणीच्या आठवणी आठवत नाहीयेत, माझ्या भूतकाळाची पाटी अगदी कोरी आहे, जसं सायलीच आहे तसंच माझं आहे. तेव्हा आता इथे प्रति मला तिच्या आठवणी आठवायला लागतात आणि ती म्हणते की सायली मला इथे घेऊन आली त्यानंतर माझं आयुष्य पूर्ण पालटून गेलं, त्या मुलीने माझं आयुष्य अगदी बदलून टाकलेलं आहे. खरंच आमच्या दोघींची जी काही भेट झाली त्यानंतर मला आणि सायलीला असंच वाटतं की आमच्या दोघींचं एकमेकांशी काहीतरी असं स्ट्रॉंग कनेक्शन आहे, म्हणून आम्ही एकमेकींशी इतक्या जोडल्या गेलेला आहोत. खरं तर रक्ताचा नात नाही, परंतु रक्ताच्या नात्यापेक्षा आमचं नातं आम्हाला वरचढ वाटतं, खरंच खूप बरं वाटतं. असं म्हणून आता मधुभाऊ म्हणतात की हो अगदी बरोबर म्हणालात तुम्ही, आमची साहू आहेच तशी, खरंच अगदी सगळ्यांना जीव लावते, ती तुम्हाला माहिती माझी आणि सायलीची भेट कशी झाली. आता मधुभाऊंच्याही डोळ्यात हे सगळं सांगताना पाणी येत असतं. मधुभाऊ सांगतात की तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा मी आश्रम सुरू केलेलं तेव्हा काही वर्ष झाली होती आणि बिचारी साऊ, माझी छोटी साऊ ही अगदी काळी कूट मळमळलेली झालेली होती आणि अगदी कुठल्यातरी अपघातात बिचारी ती सापडली. अपघातात तिचे आईवडील गेले होते, ती आई बाबा असाच फक्त आवाज देत होती आणि त्यावेळेला मला समजलं की ही मुलगी एकटी आहे आणि मीच तिचा त्यावेळेला आधार बनलो आणि तिला सांगितलं की सायली बाळा, आतापासून मीच तुझे बाबा आणि मीच तुझी आई असं म्हणून. आता इथे मधुभाऊंच्या डोळ्यात टचकन पाणी येतं आणि त्यानंतर मी माझ्या सायलीला वाढवलं असं देखील आता ते सांगत असतात. त्यानंतर मग आता इथे मधुभाऊ हे म्हणतात की तुम्हाला माहितीये माझी सायली ही खूप प्रेमळ आहे. आता सायलीचा लहानपणीचा फोटो हा तन्वीकडे आहे हे त्यांना आठवतं. मग आता ते सांगात सांगताना अजिबातही थकत नसतात, भरभरून सायलीच कौतुक करत असतात. ते म्हणतात की माझी साहूबाळ जी होती ना, अख्खं जे माझा आश्रम होतं ते साहूबाळाच्या मागे मागे गिरट्या घालत असायचं. हो, ती प्रत्येक वेळेला प्रत्येकाची लाडकी होती. घरात काही असायचं काही नसलं असलं की प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या चेहऱ्यामध्ये आणि तोंडावर फक्त आणि फक्त साहूच नाव असायचं. सगळेजण अगदी लहान मुलं देखील तिला खूप प्रेम लावायचे, कारण तशी आहेच ती, खूप प्रेमळ आहे ती. पण आता इथे मधुभाऊ बोलताना थांबतात आणि म्हणतात की माफ करा, तुमची मुलगी माझ्याच आश्रमामध्ये होती, परंतु तुम्हाला माहिती आहे का काय तन्वी ही फार वेगळी हो. प्रिया म्हणजेच प्रिया, मी तिला बोलायचो, ती फार मुलगी वेगळी म्हणजे माझी साऊ एक साईडला आणि ही प्रिया एक साईडला, तीच वागणं ना विचित्रच असायचं. म्हणजे माझी सायली ही प्रत्येक वेळेला कर्तव्यदक्ष, दुसऱ्यांसाठी प्रेमाने झटणारी, कर्तव्यदक्ष आणि प्रत्येकासाठी प्रेम लावून प्रत्येकाला जिव्हाळा लावणारी, प्रत्येकाच्या जीवाला जीव देणारी माझी मुलगी. पण प्रिया अगदी त्याच्या वेगळीच असायची, अपोजिट म्हणतात ना तसं. प्रत्येकाला ती झिडकारायची, कुणावरही प्रेमाने वागायची नाही. प्रत्येकाबरोबर लहान मुलं असली तरीही त्यांच्याशी ती अगदी रागानेच बोलायची. कोणावरही तिने कधीच प्रेम लावलं नाही, फक्त आणि फक्त स्वतःचा विचार आणि मोठं. प्रत्येक वेळेला ती सायलीला पाण्यात बघायची, म्हणजे सायलीला कसं कमी ठरवता येईल ना याचा विचारच प्रिया करत असायची. माफ करा, तुम्हाला याचा राग येईल, मी तुमच्या मुलीबद्दल बोलतोय, परंतु जे सत्य आहे ती परिस्थिती मी तुम्हाला सांगतो ताई. प्रत्येक वेळेला मी प्रियाला समजवायचो, बाळा असं करायचं नाही. प्रत्येक वेळेला मी सायली तिला समजवायचो, परंतु ती नाही ऐकायची. तिची स्वप्न फार मोठी होती, तिला श्रीमंत व्हायचं होतं. तिच्या मित्रमैत्री मैत्रिणीमध्ये ती फिरायची, गप्पा मारायची, फक्त मौज मजा एवढंच तीच आयुष्य. परंतु त्याच्यापेक्षा वेगळी माझी सायली घरात सगळ्यांवर लक्ष मला जपायची, मला तर ती अगदी बापासारखी जपायची, अजूनही जपती ती पोर. परंतु खरंच मला अभिमान वाटतो की सायली माझी मुलगी आहे. प्रियालाही मी जीव लावला नाही असं नाही बापाच्या मायेने, परंतु तिला प्रत्येक वेळेला मी शिक्षा देखील केलीच आहे. पण त्या मुलीने मात्र त्याचाच राग देऊन माझ्याबरोबर खूप चुकीची वागणूक केली. हो, आता मात्र मधुभाऊंना हे सांगताना राहत नसतं. तेव्हा मग प्रतिमा म्हणते की काय झालंय, काय केलंय तन्वीने. तेव्हा मग घडलेला प्रकार ते सांगतात ते सांगतात की तुम्हाला माहिती तुमच्या मुलीजवळ म्हणजेच तन्वीजवळ प्रियाजवळ माझ्या साहूचा लहानपणीचा फोटो आहे. आता तो फोटो तिच्याजवळ का आहे याचं मला काहीच माहीत नाही, परंतु मी एक वेळेला तो फोटो पाहिला आणि दुसऱ्यांदा तो फोटो मी जेव्हा बघण्यासाठी गेलो होतो त्यावेळेला मात्र मला त्या प्रियाने पकडलं आणि नंतर तिने मला सगळ्या ट्रॅपमध्ये अडकवलं होतं. तेव्हा मग प्रतिमा म्हणते की नक्की काय केले तन्वीने ने आता तिलाही चिडी येत असते. मग ते म्हणतात की प्रियाने तिच्या रूममध्ये जो काही हार होता तो माझ्या रूममध्ये आहे असा हार आणला आणि सगळ्यांसमोर माझ्या बॅगमधून तो हार काढला. खरं तर मी ती चोरी करू शकत नाही, घरातल्या प्रत्येकाचा माझ्यावर विश्वास आहे, काही जणांचा असेल किंवा नसेल, परंतु माझ्यावर तिने चोरीचा आणला होता, त्यामुळे मला फार वाईट वाटलं की ज्या मुलीला मी इतक्या लहानपणापासून सांभाळलं त्या मुलीने माझ्याबरोबर अशी वागणूक केली, याचं मला खूप वाईट वाटलं. मग आता इथे हे ऐकल्यानंतर प्रतिमालाही राग येतो. प्रतिमा म्हणते की हे बघा, जे काही घडलं ना तेही चुकीचंच घडलं. मला कळतंय की तुमच्यावर जो काही माझ्या मुलीने तन्वीने आरोप लावलाय तो चुकीचा असेल, कारण मधुभाऊ जेवढं मी तुम्हाला ओळखते, जेवढी सायलीला मी ओळखते त्यावरून तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे की तुम्ही असं चुकीचं काहीही करू शकत नाही. खरंच तुमच्या दोघांचंही नात पाहिल्यावर मला असं वाटतं की जसा सायलीने माझ्यावर विश्वास टाकलाय ना तसाच तुमच्यावरही तिने अगदी जीवाजीव ओवाळून विश्वास टाकलाय. ती तुम्हाला वडील म्हणते आणि सायलीचे वडील असे असू शकत नाही ज्या माणसाने लहानपणापासून सायलीवर संस्कार केलेत ती मुलगी अशी वागू शकत नाही आणि तिचे वडीलही तसे वागू शकत नाही. हे ऐकल्यावर आता मधुभाऊंना थोडं बरं वाटतं. ते म्हणतात की खरंच तुम्ही जे काही बोललात ते ऐकून मला फार बरं वाटलं. मधुभाऊंच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. तेव्हा प्रतिमा म्हणते की तुम्ही मगाशी म्हणालात की प्रियाकडे म्हणजेच तन्वीकडे तो फोटो, तेव्हा मग ती ते म्हणतात की हो, तिच्या कपाटातच मी तो फोटो पाहिला होता माझ्या साऊचा लहानपणीचा. मग नेमकं तिच्या डोक्यात का याबद्दल मला विचार येतोय, कारण ज्या प्रकारे तिची इमेज माझ्यासमोर आहे ना तर ती काहीतरी चुकीचं वागेल असंच मला वाटतंय. म्हणून आता इथे प्रतिमा ठरवते की मला काही करून आता प्रियाला म्हणजेच तन्वीला हे सगळं विचारलंच पाहिजे, नेमकं तिच्या मनात काय चाललंय, तिने काय ठरवलं. या सगळ्या सत्याचा उलगडा आता करण्याच इथे प्रतिमाने ठरवलेलं असतं. ती म्हणते की काही झालं तरीही आता मी विचारूनच राहणार प्रियाला की सायलीचा फोटो तुझ्या कपाटात काय करतोय. आणि जेव्हा इथे प्रतिमाला सगळ्या गोष्टी कळतात, सायलीचा झालेला ॲक्सिडेंट वगैरे जेव्हा सगळ्या गोष्टी तिच्या समोर येतात तेव्हा मात्र प्रतिमाला थोडं वेगळं वाटायला लागतं आणि तिला तिचाच अपघात झालेला आठवतो. ती आणि रविराज दोघेही अपघात झालेल्या आठवतात. थोड्या थोड्या गोष्टी का होईना परंतु त्या गोष्टी आता प्रतिमाच्या थोड्याफार डोळ्यासमोर यायला लागतात आणि लहानपणीची सायली थोडी थोडी तिच्या आता डोळ्यासमोर यायला लागते. आता मात्र इथे जेव्हा प्रतिमा ही प्रियाच्या कपाटामधला तो फोटो बघण्यासाठी जाणार आणि जेव्हा प्रतिमा आणि सायली यांचा ह्या दोघींचाही फोटो ती जेव्हा एकदा पुन्हा बघणार तेव्हा मात्र काय घडणार हे पाहणं रंजकतेच ठरणार आहे. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.